रामकृष्ण हरी मंडळी, तर आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला पाचशे एकर जमीन भिजवण्यासाठी विहीर बांधली आहे, त्या विहिरीचा व्हिडिओ शूट करून दाखवत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता किती भली मोठी विहीर घेतली. तर मित्रांनो, मी ही विहीर खूप लांबून शूट करत आहे, कारण की जवळून ही मोबाईलमध्ये येणार नाही. तर चला तर मग आपण सुरुवात करूया. तर या विहिरीचा ब्लॉग व्हिडिओ मी मागे टाकला होता, तुम्ही दोन तीन व्हिडिओला माझ्या व्हायरल केला आहे, तुम्ही भरभरून प्रेम दिला आहे. तसं या पण विहिरीच्या व्हिडिओला प्रेम दिसाल म्हणून मी आलेलो आहे तर इथं पुन्हा व्हिडिओ शूट करण्यासाठी. तर मित्रांनो, मी तुम्हाला हे लांबून शूट करून दाखवत आहे विहीर किती भली मोठी विहीर आहे ते. तर ही पाचशे एकर जमीन भिजण्यासाठी ही विहीर बांधल्या गेली आहे. तर मित्रांनो, चला आपण या विहिरीच्या जवळ जाऊया. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला आजचा पण हा ब्लॉग व्हिडिओ माझा आवडेल आणि तुम्ही जसं मागील माझ्या व्हिडिओला प्रेम दिलं तसंच भरभरून या पण व्हिडिओला प्रेम दिसाल अशी आशा करूनच हा मी व्हिडिओ शूट केला आहे. तर विहिरीच्या आपण जवळ जाऊया आणि तुम्हाला दाखवतो पूर्णतः ही विहीर. तर मित्रांनो, पाचशे एकर जमीन भिजवण्यासाठी ही विहीर बांधल्या गेलेली आहे. तर या विहिरीमध्ये किती निळसर पाणी आहे तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. आणि मित्रांनो, या विहिरीमध्ये हायवा जाण्यासाठी रोड देखील बनवला गेला होता, तो रोड आता पाण्याखाली गेलेला आहे, ते पण मी तुम्हाला रोडची शूटिंग करून दाखवतो. तर मित्रांनो, पाहू शकता किती भली मोठी विहीर जी आहे ही खोदल्या गेली आहे आणि या विहिरीमध्ये किती निळसर पाणी आहे. तर या पाण्यामध्ये तुम्हाला आवाज मी दाखवतो, इको ऑफ. तर मित्रांनो, या विहिरीमध्ये आवाज घुमतोय, तुम्ही बघा. हॅलो हॅलो हाय, तुम्ही पाहू शकता आवाज कसा मस्त प्रकारे घुमत आहे. तर मित्रांनो, चला तर मग तुम्हाला मी या विहिरीमध्ये हायवा जात होत्या ते रस्ता दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या कड्यावरून मी चालत चालत जे आहे तुम्हाला रस्ता दाखवायची कोशिश करू आलो, कारण की हे खूपच उंचावर त्यांनी बांधल्या गेलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही या मार्गाने. तर या विहिरीमध्ये हायवा येण्यासाठी आणि जेसीबी येण्यासाठी हे रस्ता बनलेला होता. तर या रस्त्याची खोली पन्नास ते शंभर फूट खोल मित्रांनो आहे. अर्धा किलोमीटर लांबून हा रॅम्प बनलेला होता या विहिरीमध्ये हायवा आणि जेसीबी येऊन माल काढण्यासाठी. तर तुम्हाला हा रस्ता कसा वाटत आहे मित्रांनो मला कमेंट करून सांगा. जमीन भिजण्यासाठी ही विहीर बांधली गेलेली आहे. मित्रांनो, या विहिरीला मी तुम्हाला गोल वेढा मारून दाखवत आहे आणि या विहिरीला बांधण्यासाठी चार ते पाच करोड रुपये खर्च देखील आलेला आहे. तर मित्रांनो, आपण तुम्हाला या विहिरीचा गोल वेढा मी घेऊन दाखवतो. तर खूप मोठा व्हिडिओ होईल तरी पण मी तुम्हाला दाखवण्याची कोशिश करत आहे, कारण की ही मित्रांनो चारशे ते पाचशे एकर जमीन भिजण्यासाठी ही विहीर बांधल्या गेलेली आहे. तर किती भली मोठी विहीर आहे तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. आणि पूर्णतः तर या विहिरीचा मी तुम्हाला व्लॉग व्हिडिओ शूट करून दाखवत आहे. तर तुम्ही मला जसं प्रेम तुम्ही आदर या विहिरीच्या व्लॉग व्हिडिओला दिला आहे तसं या पण व्हिडिओला दिसाल अशा आशा करूनच हा मी व्लॉग व्हिडिओ शूट करण्यासाठी आलो आहे. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला हा व्लॉग व्हिडिओ माझा नक्की आवडेल. तर पाहू शकता तुम्ही, तर आपण या विहिरीला येडा नाही मारू शकत कारण की खूपच भली मोठी विहीर आहे. तुम्हाला ही विहीर कशी वाटत आहे मला मित्रांनो कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. मित्रांनो, या विहिरीचे दगड तुम्ही पाहू शकता किती मोठमोठाले दगड जे आहे या विहिरीमधून निघालेले आहेत. आणि तुम्ही माझ्या मागील या विहिरीच्या व्लॉग व्हिडिओला खूप प्रेम दिल्याबद्दल मी तुमच्यासाठी पुन्हा व्हिडिओ शूट करण्यासाठी या विहिरीपाशी आलेलो आहे. तर या पण व्हिडिओला माझ्या व्हायरल करा. आणि मित्रांनो, या विहिरीला बांधण्याकरिता चार ते पाच करोड रुपये खर्च करायचा आहे. अडीचशे फूट खोल घातली आहे मित्रांनो, अजून हिला दोन अडीचशे फूट खोल घालायची आहे, म्हणजे नी चारशे ते पाचशे फूट खोल घालून ही विहीर बांधायची असे आहे. गुरुद्वारा ही चारशे ते पाचशे एकर जमीन भिजण्याकरिता यांनी पूर्णतः हे विहीर बांधत आहेत. चला मग या विहिरीला तुम्हाला वेढा मारून मी दाखवतो पूर्णतः.
तर मित्रांनो, या विहिरीला वेढा मारणं खूपच मुश्किल आहे, कारण की खूप मोठे विहीर असल्यामुळे वेढा मारायला अवघड जात आहे. तरी पण मी तुमच्यासाठी, तुमच्या प्रेमापोटी मी या विहिरीला वेढा मारायचा कोशिश करतो. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ पण माझा नक्की आवडेल आणि तसं तुम्ही माझ्या व्हिडिओला प्रेम देत आहात, लवकरात लवकर या पण व्हिडिओला प्रेम द्या ताकी माझं चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज होऊन जाईल. पाचशे एकर जमीन भिजण्यासाठी विहीर बांधल्या गेलेली आहे. तर या विहिरीचा ब्लॉग व्हिडिओ तुम्ही खूपच व्हायरल केल्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतो मी. तर मित्रांनो, मी पाहू शकता ही विहीर किती भली मोठी आहे ते. ही मित्रांनो विहीर गुरुजवाड्याने बांधल्या गेलेली आहे, त्यांची चारशे ते पाचशे एकर जमीन भिजवण्यासाठी. आणि या विहिरीमध्ये खूपच पाणी भरपूर आहे, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमात पाहू शकता निळसर पाणी आणि त्या आवाज पण इको फ्रेंडली होतोय. आणि या विहिरीमध्ये किती मोठमोठाले दगड निघालेले आहेत तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. खूपच मोठमोठाले दगड जे आहेत या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असतील. चला तर मग मित्रांनो, या विहिरीला तुम्हाला वेढा मारून दाखवतो मी. तर मित्रांनो, या विहिरीमध्ये अट ए टाईम जे आहे हायवा येत होत्या, जे सी बीने या विहिरीचा पूर्णतः माल काढला आहे, कारण की क्रेन नाही तर एवढ्या मोठ्या विहिरीचा माल कधीही निघत नाही. तर लगभग या विहिरीला बनण्यासाठी चारशे ते पाचशे एकर जमीन भिजण्याकरिता तीन ते चार ते पाच करोड रुपयाचा खर्च देखील आलेला आहे. तर त्यासाठी तुम्ही पाहू शकता एवढी भली मोठी विहीर बांधल्या गेलेली आहे. त्या विहिरीची खोली जी आहे मित्रांनो दोनशे ते अडीचशे फूट खोल घातलेली आहे आणि अजून हिला खोल घालायचं आहे. पाच करोड रुपये पूर्णतः खर्च येईल असं सांगत आहेत. तर तुम्ही पाहू शकता किती भली मोठी विहीर घेतलेली आहे. तर आशा करतो मित्रांनो, तुम्ही जसं माझ्या अदर व्हिडिओला विहिरीच्या प्रेम दिलं, व्हायरल केला, तसं या पण व्हिडिओला प्रेम देसाल, व्हायरल करसाल अशी आशा करूनच हा मी ब्लॉग व्हिडिओ शूट करत आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर या व्हिडिओला पण व्हायरल करा ताकी आमचं चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज होईल. तर पूर्णतः तुम्हाला विहीर मी तुम्हाला वेढा मारून दाखवायला खूपच लांब आणि खूपच मोठी विहीर आहे, हे शक्य नाही होणार, त्याकरता मी तुम्हाला इथंच व्हिडिओ थांबितो. तर भेटूया अशाच एका नवीन व्लॉग व्हिडिओ मित्रांनो, तोपर्यंत बाय.